नमस्कार, Mix Events या चॅनलवर आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला मग आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत खूपच सुंदर असे नवीन आलेले मायक्रो गोल्ड पॉलिशमधील हे मंगळसूत्र. डेली वेअरसाठी सुद्धा खूप छान ही मंगळसूत्र आहेत आणि यामध्ये भरपूर डिझाईन आहेत समोर व्हिडिओमध्ये आणि कमी किमतीत खूपच छान असे हे मंगळसूत्र आहेत. ही मंगळसूत्र आपल्याला नक्कीच आवडतील, एकापेक्षा एक भारी अशा समोर डिझाईन आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आजचे हे मंगळसूत्र तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.